Hey guys, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Namu Tambe twenty two. तर फ्रेंड्स, आज खूप खास दिवस आहे आणि अ, तो दिवस काय हे तुम्हाला कळालंच असेल माझा थंबनेल बघून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या फॅमिलीला मी सरप्राईज देणार आहे, माझ्या भावाला आणि मम्मीला. अ, म्हणजे इथे रोहित आणि अ, मम माझ्या सासूबाईंना माहिती आहे, तर माझ्या मम्मीला आणि भावासाठी हे सरप्राईज आहे. आता आम्ही जातोय माझ्या मम्मीच्या इथे, तर त्यांचे एक्सप्रेशन्स बघा तुम्ही आणि अ, मला पण बघायचे त्यांचे काय एक्सप्रेशन असणार आहेत. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
येतोय का?
तुमचं हेल्मेट येते.
ए ले ले.
मम्मी इकडे ना.
बाहेर कोण काढणार?
नाही, तू ये, तू पण पाहिजे ना.
त्याला
ए ये ग, ओव्हर ऍक्टिंग नको करू. नाही.
तू काढ बाहेर त्यांना. भूषण का?
मी
अगं दोन मिनिटासाठी पण नाही ये, लवकर ये.
तर घालू का अशी?
नको, अशीच आहे.
थांब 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 थांब. ए पंखा चालू, थांब थांब.
ए थांब थांब, बंद कर.
नाही, पंख्याचं काय टेन्शन नाही.
नको बाबा, बंद कर.
अरे नाही, काय टेन्शन काय काय कडक फायनली.
तुम्हाला पण thank you.
Thank you, congratulation.
congratulation. हरवले ते.
Congratulation.
Thank you thank you.
पिल्लू thank you.
म्हणून एवढा वेळ थांबलेलो.
माझं सोनं, माझी राणी.
तू कशाला रडतो?
हो, रडवू नका तिला.
अगो किती दिवस झालं त्याला मामा व्हायचंय. मग माझी जांबू बघ किती लकी ठरली.
माझ्यापेक्षा जास्त तुझ्यासाठी.
पिल्लू
कालच कळलंय, पण मला समोर येऊन सांगायचं होतं.
सोना, खूप खूप काळजी घे आता.
हम्म.
तीन महिने तर प्रॉपर एकदम.
बंद.
अगं अजिबात तीन महिने कोणाला सांगू नको.
ए बंद.
आता येऊ का गावी?
अरे बघा,
नको.
नको.
हो काय बोलले?
नको, माझी लक्ष नाही पावलं.
तीन महिने सांगू नको.
लय खुश आहे मी, लय खुश.
व्हिडिओ कसा वाटलाय मला सांगा.
बस एवढंच.
हे माझ्या मम्मीला सरप्राईज होतं.
काय आहे?
हे माझं.
बघू, थांबा.
तर आम्ही खूप खुश आहे.
खूप माझ्या जीवनाचं सार्थक झालं. हाच एक मला टेन्शन होतं ग सोना. झाली माझी पूर्ण फॅमिली तयार.
म्हणून आम्ही कधीच बसलोय.
अगं समूला समूला खेळायला आणा बा.
बंद करतो.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा.
बऱ्याच दिवसांनी.
व्हिडिओ कसा वाटला हे सांगा आणि मला व्हिडिओवर मध्ये कमेंट करून सांगा कसं वाटलं. <laughs> बाय.